ahmednagar शहरातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान तसेच पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण नालेगाव या रस्त्याच्या होणाऱ्या कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली आहे. राज्य सरकारकडे पाठपुरावा करून शहरातील खराब रस्त्यांची कामे मार्गी लागावी यासाठी सुमारे दीडशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून ती कामे आता सुरू होणार आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला मध्यवर्ती शहरातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण नालेगाव पर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण आणि भूमिगत गटारीचं काम मार्गी लागणार आहे. ही भूमिगत गटार चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी झालेली असल्याने ती जुनी आणि खराब झाल्याने पावसाचं पाणी रस्त्यावर वाहत जाऊन त्याला तळ्याचं स्वरूप प्राप्त होतंय. त्यामुळे नागरिक, व्यापारी, दुकानदार यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. तर या भागात पावसाळ्यात रस्त्यावर सतत पाणी साचत असल्याने खड्डे पडून रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे हा रस्ता मार्गी लागावा याकरिता मोठा निधी उपलब्ध करून दिला असून या रस्त्याचं डांबरीकरण न करता लवकरच भूमिगत गटार आणि रस्ता काँक्रिटीकरणाचं काम या ठिकाणी नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडून शासनाकडे पाठपुरावा करत महापालिकेकडे थेट निधी वर्ग झालाय. नागरिकांच्या सूचनेनुसार शहरात विकासाची कामे सुरू आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. मध्यवर्ती शहरातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण नालेगाव पर्यंत होणाऱ्या भूमिगत गटार व रस्ता काँक्रिटीकरण कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली. यावेळी विकी वाघ, प्राध्यापक अरविंद शिंदे, रवी दंडी, सारंग पंधाडे, सूरज जाधव, पिंटू पठाडे, राजू डाके, अमेय धिरडे, गणेश मिसाळ, रमेश कदम, अमित गाली, परेश खराडे, प्रवीण सुंकी, अशोक ढवळे, राकेश मिसाळ, संदीप शिंदे, किशोर शिंदे, महेश शिंदे, संजय न्यूती, गोरख गाली, सुजल कुरापट्टी, उपेंद्र टोकेकर, गणेश दातरंगे, भूषण गारुडकर, अभिनंदन वाळके, शंकर जिंदम, रोहन चव्हाण, प्रवीण शिलापुरी, रोहित मुळे, विठ्ठल शिंदे, दत्ता जाधव, अशोक वाळके, सुरेश चौधरी, महेंद्र कवडे, राजेंद्र गांधी, योगेश न्यायपेल्ली, मच्छिंद्र गाली, प्रमोद श्रीपत्ते, अजय चट्टे, गौरव परदेशी, गौरव सुरसे, राज कोंडके आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना विकी वाघ म्हणाले की मध्यवर्ती शहरातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण नालेगाव हा मुख्य रस्ता असून या ठिकाणी नेहमीच वर्दळ असते. तसेच या भागात बाजारपेठ आहे, त्यामुळे नागरिक खरेदीसाठी येथे मोठ्या संख्येनं येत असतात. मात्र या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली असून नागरिक अनेक वर्षांपासून मोठ्या समस्येला सामोरं जात आहेत.
तरी हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागावा याकरिता आमदार संग्राम जगताप यांनी मोठा निधी उपलब्ध करून दिलाय आणि त्या माध्यमातून आता या भागात भूमिगत गटार आणि रस्ता काँक्रिटीकरणाचं काम लवकरच मार्गी लागणार आहे असं ते म्हणाले. तर आमदार संग्राम जगताप हे गांधी मैदान पटवर्धन चौक परिसरात आले असता वरुण राजाने हजेरी लावली. दरम्यान या पावसातच त्यांनी नागरिकांशी संवाद साधत भूमिगत गटार आणि रस्ता काँक्रिटीकरणाचं काम लवकरच सुरू होईल असं सांगत नागरिकांचे विविध प्रश्न जाणून घेत ते सोडवण्याचं आश्वासन दिलंय.
चितळे रोड परिसरातील जिल्हा वाचनालय, जिल्हा वाचनालयापासून गांधी मैदान आणि गांधी मैदानापासून लक्ष्मीबाई कारंजापासून अगदी गाडगीळ पटांगण ते अमरधामच्या कोपऱ्यापर्यंत हा संपूर्ण एक तिथं भुयारी गटार की जी अनेक वर्षापूर्वी केलेली होती, म्हणजे त्याला चाळीस पन्नास वर्षापेक्षाहीचा अंदाजे अधिक काल या गटारीला ओलांडला असेल. आणि मग दरवर्षी कधीतरी रस्त्यावर रस्ता करून या गटरींची देखील खरं तर दुरावस्था भूमिगत गटारी असल्या कारणाने झालेली आहे. आणि मग त्याच्याकरता हा रस्ता झाला पाहिजे. या रस्त्यावरती आपण अनेक वेळेला काही लोकांकडनं व्हिडिओ व्हायरल झाले पावसाळ्यामध्ये की मोठं पाणी त्या ठिकाणी साचलं गेलं. म्हणून अशा ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण राज्य सरकारकडे पाठपुरावा करून दीडशे कोटीचा जो प्रकल्प मंजूर झाला त्याच्यामध्ये मध्यवर्ती शहरामधला हा असणारा जिल्हा वाचनालयापासून तर लक्ष्मीबाई कारंजा मार्गे अगदी गाडगीळ पटांगणापर्यंत हा रस्ता देखील त्या दीडशे कोटीमध्ये मंजूर करण्यात आला. रस्त्याबरोबर अंतर्गत जी भुयारी गटर आहे ही देखील मंजूर केली गेली आहे. आणि ह्या भूमिगत गटर झाल्यानंतर याच्यावरती कॉन्क्रीट करण्याचा रस्ता हा केला जाणार आहे की जेणेकरून पुन्हा पावसाळ्यामध्ये आपण पाहतो की जिथं पाणी जायला जागा नसते, डांबरावरती जर पाणी आलं तर तो रस्ता दीर्घकाळ टिकत नाही असा एक इंजिनियर लोकांचं सांगणं असतं. आणि म्हणून ह्या रस्त्यावरती मध्यवर्ती शहराचा रस्ता असल्या कारणानं याच्यामध्ये कॉन्क्रीटकरण हे करण्याचं काम येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू झालेलं पाहायला मिळेल. हा सगळा निधी maharashtra सरकारकडून, maharashtra शासनाकडून आपल्या नगर महानगरपालिकेपर्यंत आणण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. की त्याच्या सर्व नागरिकांची मागणी होती की रस्ता झाला पाहिजे, त्या सर्वांच्या मागण्यानुसार हा रस्ता येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू झालेला पाहायला मिळणार आहे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.